kandhar जिल्हा नांदेड या ठिकाणी त्यागमुर्ती माता रमाई आंबेडकर यांची एकशे सव्वीसावी जयंती साजरी. या समय भारतीय बौद्ध महासभेच्या कार्यकर्त्या कमलताई गायकवाड यांनी त्यांच्या जीवनचरित्रावरती भाष्य केलं. सामाजिक कार्यकर्त्या रमाबाई कटारे यांनी सुद्धा या ठिकाणी आपलं मत व्यक्त केलं.
आज माता रमाईची एकशे सव्वीसवी जयंती आहे. माता रमाईने खरोखर बाबासाहेब आंबेडकरांना या भारत देशाची घटना लिहिण्यासाठी जे पाठबळ दिलं ते खरोखर आज आपल्याला दिसत आहे. आणि ज्या माता रमाईने शेणाच्या गौऱ्या विकून आपल्या संसाराचा गाडा पुढे नेला आणि आज आपल्याला घरामध्ये न राहता ज्या ठिकाणी पुरुषांना हक्क होता, महिलांना हक्क नव्हता, ते हक्क डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मिळवून दिला, ते फक्त माता रमाईच्या कर्तृत्वामुळे आणि त्यांच्या कार्यामुळे. म्हणून आपण आज त्यांची जयंती साजरी करत आहोत. प्रत्येक महिला फक्त जयंती नाचण्यासाठी किंवा गा गाण्यासाठी जयंती साजरी करू नये. मी आताही सांगते, जयंती साजरी करायची तर त्यांचे विचार त्यांचे विचार डोक्यामध्ये घ्यायचे आणि तेव्हा त्यांची जयंती साजरी केल्यासारखी होईल अशी माझी अपेक्षा आहे. फक्त नाच गाणे आणि डान्स करू, डीजे लावून याला आमचा विरोध आहे.
विरोध आहे.
आणि त्यासाठीच मी कोणत्याही कार्यक्रमामध्ये आवर्जून येते, पण ते नाच गाणे जर तुम्ही करत असाल तर आम्ही त्याला साथ देणार नाहीत. फक्त माता रमाईने कष्ट जे केलेले आहेत, बाबासाहेब आंबेडकरांना वर्गाच्या बाहेर बसून त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे, तर त्या शिक्षणाचे आणि माता रमाईचे विचार, त्यांचे कष्ट आपण आपल्या विचारातून आपल्या समाजाला सांगितलं पाहिजे. फक्त नाच गाण्यातून आणि डान्स करण्यातून करू नका, एवढीच मी अपेक्षा करते. आणि एकशे सव्वीसव्या जयंतीनिमित्त माता रमाई आणि इथे जमलेल्या सगळं बौद्ध उपासकांना माझा jay bhim करते, माझे दोन शब्द सांगते आणि संपवते.
मी एक विनंती करते की तुम्ही घरातून बाहेर पडा आणि रमाईला उभं करा. की आज या आपण की नाही रमाबाई आंबेडकरमुळं आणि बाबासाहेबांच्या पुण्यामुळं आज आपण इथं ह्या वृक्षाखाली, बौद्ध वृक्षाखाली आपण थांबलेलो आहोत. म्हणजे एका ठिकाणी साडीचा शेल निघाला म्हटलं की ताबडतोब शेल निघाला, चला ग चला. पण हे असं न करता आपण सार्वजनिक रमाबाई आंबेडकरची जयंती साजरी करण्यासाठी आपण सर्वांनी उत्सुकतेनं एकूण एकाला प्रतिसाद द्या आणि रमा.